दो हजार आठ सौ बाईस रुपया आता था पर वीकली, और महीने का बोला गया कि ग्यारह परसेंटेज वो लोग दे रहे थे। एक लाख रुपए पे ग्यारह हजार रुपया पर वीक दे रहे थे और चौवालीस हजार रुपया महीना, वैसा बोल करके ये पत्थर दिया गया है। ये डायमंड दे करके ये बताया गया था कि ये जैसे बिटकॉइन निकला है वैसे ये भी है, इसका आज नहीं कल को आपको वैल्यू मिलेगा। और ये बिल मेरी बनी है दो हफ्ता पहले, जिसका मैंने दो लाख चार हजार एक सौ चौपन रुपये का बिल बनाया हूँ और मेरे को एक वीक भी पैसा नहीं आया है।
इकडे प्रत्येकाला कमी वेळामध्ये श्रीमंत व्हायचं आहे. मग श्रीमंत होण्यासाठी, अल्पावधीमध्ये श्रीमंत होण्यासाठी प्रत्येकजण आपापला मार्ग निवडतो. आज ह्याच गोष्टीचा फायदा, या संधीचा फायदा सर्वसामान्यांना लुटणाऱ्या कंपन्या घेतात. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, मीरा भाईंदरमध्ये काही महिन्यापूर्वी ही कंपनी ओपन झाली होती. टोरेस नावाची ही कंपनी आहे. ही कंपनी मुळात सोन्याच्या वस्तू, सोन्याच्या नाणी, सोन्याच्या खडे ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करायला सांगते आणि शंभर रुपयाला तुम्हाला तीनशे रुपये देते. आतापर्यंत आर्थिक व्यवहारामध्ये तीन पट फायदा देणारी कंपनी अशी कुठली नव्हती, पण टोरेस नावाची कंपनी लोकांना सांगत होती. पण आजची सकाळ या सर्वांसाठी फार मोठी धक्कादायक ठरली, कारण इकडचे जे गुंतवणूकदार होते, मीरा रोडमध्ये सर्वात जास्त गुंतवणूकदार ह्या कंपनीमध्ये आहे. एक लाखापेक्षा जास्त गुंतवणूकदार आज इकडे रस्त्यावरती उभे राहिले. याचं कारण होतं, कारण यांच्या दादरच्या ऑफिसमध्ये ईओडब्ल्यूची धाड पडली. ईओडब्ल्यूच्या धाड पडल्यानंतर आज इकडचं शटर बंद करण्यात आलेलं आहे. आज कित्येक लोकांचा, लाखो लोकांचा पैसा आज ह्या कंपनीने बुडवलेला आहे. या संविधानामध्ये आज गोष्ट, आज एक महत्वाची गोष्ट म्हणजे आज marathi पत्रकार दिवस आणि ह्या पत्रकार दिवसानिमित्त ज्याला चौथा स्तंभ मानला जातो लोकशाहीचा, आज त्यांच्याबद्दलच मी तुम्हाला सांगू इच्छितो. आपल्या इकडचे वरिष्ठ पत्रकार, साम टीव्हीचे जे पत्रकार आहेत महेंद्र वानखडे, यांनी आपली शोधपत्रिका घेण्यासाठी, शोधपत्रिका करण्यासाठी या कंपनीला भेट दिली होती. या कंपनीची पूर्ण माहिती दिली होती. तेव्हा त्यांच्यासोबत असलेल्या जे रिप्रेझेंटेटिव्ह असलेले कंपनीचे, यांचे अगदी बोलती बंद झाली, कारण ही कंपनी फ्रॉड आहे हे त्या त्यांना कळलंच, पण त्यांच्याकडे पुरावा नसल्यामुळे ते लोकांपर्यंत सादर करताना आलं. नक्की त्यांनी काय मांडलेलं आहे आपण जाणून घेऊ.
ये चार महीना पहले मेरे दोस्त ने लगाया था इसमें पैसा, तो उसका पैसा मेरी वाइफ के अकाउंट में आ रहा था। दो हजार आठ सौ बाईस रुपया आता था पर वीकली, और महीने का बोला गया कि ग्यारह परसेंटेज वो लोग दे रहे थे। एक लाख रुपए पे ग्यारह हजार रुपया पर वीक दे रहे थे और चौवालीस हजार रुपया महीना, वैसा बोल करके ये पत्थर दिया गया है और इसका ये स्कैनर दिया है। और ये बिल मेरी बनी है दो हफ्ता पहले, जिसका मैंने दो लाख चार हजार एक सौ चौपन रुपये का बिल बनाया हूँ और मेरे को एक वीक भी पैसा नहीं आया है। और ये अभी पहले वीक में ही चले गया है।
टोटल कितना इन्वेस्टमेंट किया आपने?
मैंने दो लाख चार हजार एक सौ चौपन रुपया।
जो हाथ में आपको डायमंड दिया है वो असली है क्या है?
नहीं, ये भी कांच है, पूरा पत्थर है।
कोई मतलब कहीं दस रुपया मार्केट में वैल्यू नहीं है इसका. ये डायमंड दे करके ये बताया गया था कि ये जैसे बिटकॉइन निकला है वैसे ये भी है, इसका आज नहीं कल को आपको वैल्यू मिलेगा. वो सोच कर के हमने लिए. तो हम डायरेक्ट अगर पैसा इसमें इन्वेस्ट करते तो पैसा इसमें इन्वेस्ट नहीं कर सकते, इसमें आपको ये डायमंड लेना ही है, तभी आपका पैसा इसमें इन्वेस्ट होएगा, क्योंकि वो कानूनी तौर पे क्या दिखाएगा कि मैंने क्या पैसा दिया वैसा. और सोना जो दे रहा है वो आधा तोला सोना दे रहा है, लेकिन वो आधे तोले सोने में जो डायमंड लगा रहेगा वो तेईस लाख रुपए का रहेगा. तो वो तेईस लाख रुपए का खाली एक नेकलेस था, पैंतालीस पैंतालीस लाख का तो खाली बिलिंग हुआ है हमारे सामने जब हम आए थे फाइनेंस करने. तो वो लोग भी यहीं कहीं होंगे तकलीफ में, तो उनको भी लेकर के आप एक बार news बना सकते हैं.
मुंबई शहरातल्या दादर या नामवंत शहरामध्ये टोरेन्स नावाच्या एका कंपनीचा पहिल्या ऑफिसचं ओपनिंग झालं. हे पूर्णपणे फ्रॉड आहे असं अनेक वेळा लोकांनी सांगितलं, मात्र काही लोक गाफील राहून या कंपनीमध्ये त्यांनी इन्व्हेस्ट केलं. सरळ सरळ शंभर रुपयामध्ये तीनशे रुपये कोणतीच कंपनी देऊ शकत नाही, जगाच्या इतिहासाचं कुठे दिसलं नाही. मग टॉरेन्स कंपनी पैसे कुठून आणते? याच गोष्टीची शोध पत्रकारिता करण्यासाठी आम्हाला संशय होता. याचं ऑफिस मीरा रोडमध्ये उघडण्यात आलं. मी आणि या शहराचे वरिष्ठ पत्रकार अमित तिवारी, जे navabharat टाइम्ससाठी लिहितात, आम्ही या कार्यालयात गेलो. एक तासाचं लेक्चर अटेंड केलं. तो जो लेक्चरर होता त्याला आम्ही काही प्रश्न विचारले, परंतु तो काही प्रश्न देण्यासाठी त्याचा त्याची जीभ वळत नव्हती, त्याच्यामुळे आम्हाला पूर्ण संशय होता. त्याच्यामुळे या ठिकाणी काही नागरिक देखील होते, त्यांना देखील आम्ही समजवण्याचा प्रयत्न केला. मात्र ही कंपनी फ्रॉड असल्याचं त्या दिवशीच आम्हाला जाणवलं, परंतु कोणतेही ऑथेंटिक व आमच्याकडे पुरावे नसल्यामुळे ती बातमी करू शकलो नाही. आणि आमचा अंदाज म्हणजे चोवीस डिसेंबरला आम्ही आलो होतो, आजची सहा तारीख आहे, दहा दिवसात या कंपनीचं शटर बंद झालं. आणि या ठिकाणी जे नागरिक त्या दिवशी होते, आम्ही त्यांना प्रयत्न केला सांगण्याचा की बाबा हे सगळं फ्रॉड आहे, इथे पैसे इन्व्हेस्ट करू नका, आपल्या बँक खात्यात टाका, जरी तुम्हाला दोन टक्के दीड टक्के व्याज येईल, पण आपले पैसे हे चांगल्या ठिकाणी सेक्युर राहतील. परंतु लोकांना झटपट पैसे हवेत आणि त्याच्या अनुषंगाने लोकांनी पंचवीस पंचवीस तीस तीस पन्नास पन्नास लाख रुपये इन्व्हेस्ट केले आणि ह्या कंपनीचा डब्बा बंद झालेला आहे. देशाच्या इतिहासात अशा अनेक कंपन्या आल्या ज्या चेन सिस्टमच्या माध्यमातून लोकांकडनं पैसे उकळण्यात आले, मात्र टॉरेन्स नावाची कंपनी ही देशातली सर्वात मोठी कंपनी असणार जिने कमी कालावधीत खूप मोठा फ्रॉड केलाय. आणि आता ह्याचं इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे आणि पोलिसांनी प्रत्येक ग्राहकाला ह्या कंपनीकडनं जे आहे तो पैसे रिटर्न देण्याचं काम पोलिसांनी केलं पाहिजे. आणि मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करेल, अशा कंपन्यांवरती विश्वास ठेवू नका. अशा प्रकारचे लोक आपल्याला भेटायला येतात, पैसे इन्व्हेस्ट करा म्हणून आपल्याला सांगतात, एक रुपयाचे तीन रुपये देतो अशा पद्धतीचे खोटे आश्वासनं सांगतात. आपण फसू नका, अशा कंपनीपासून दूर राहा, हेच मी आव्हान सर्व जनतेला करेल. धन्यवाद.